शिवसेनेसोबत युतीसाठी केंद्र आणि राज्यातून आग्रह चंद्रकांत पाटील. केंद्रातून आणि राज्यातून एकोणतीस महापालिकांसाठी शिवसेना आणि भाजप युती झाली पाहिजे असा संदेश आणि आग्रह असल्याचं भाजपाचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांनी स्पष्ट केलंय. तसेच SANGLI महापालिका निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाबरोबर युती होण्याचे संकेत देखील चंद्रकांत पाटलांनी देत SANGLI महापालिकेत भाजपाचा महापौर होईल हे विधिलिखित दावा देखील चंद्रकांत पाटील यांनी केला आहे. ते SANGLI मध्ये बोलत होते.
महाराष्ट्रामध्ये अ, केंद्रात अमित भाईंबरोबर अ, एकनाथ शिंदेची बैठक होऊन असा मेसेज आम्हाला मिळाला आहे की एकोणतीसशे एकोणतीस महानगरपालिकेमध्ये थोडं पुढे थोडं मागे असं करत पण शिवसेना बीजेपी युती झालीच पाहिजे असा आग्रह आहे केंद्रातून म्हणजे देवेंद्रजीकडून. आणि त्यामुळे काल पुण्यातही शिवसेनेबरोबर मिटिंग झाली, आज इथे पण झाली, काल शंभूराजांबरोबर झाली. बहुधा सुहास बाबर निघाले ते आले की शेखर इनामदार ते कागद पेन घेऊन बसणार आहेत. त्यामुळे युतीच्या बैठका ह्या खूप वेळा होतात, कारण एकेका सीटवर किस पाडायचा असतो, पण प्रत्येकाला आपल्या कार्यकर्त्याच्या पानावर उडून घ्यायचं असतं. काही चुकीचं नाही, मानवी स्वभाव आहे तो, पण अल्टिमेटली होईल.
आमदार नायकवडींनी काल जाहीर केलं की महापौर हा त्यांचा राष्ट्रवादीचा होणार आहे.
असं प्रत्येकाने म्हणायचंच असतं. असं त्यांनी म्हटलं नाही तर त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या मागे कशाला फिरतील? पण सर्वसामान्य आणि आमचा होणार हे म्हणणं नाही आहे, ते होणारे विधिलिखितच आहे.
भाजपचा होणार आहे.
एकीकडे तुम्ही महायुतीसाठी आग्रही आहात.
Bureau report, S B N Marathi, Sangli.